नक्कीच येत्या 28 तारखेला आम्ही घोट आणि कोयनावेल या ठिकाणी नव्याने ज्या इमारती निर्माण झालेल्या आहेत आणि तिथे मोठ्या प्रमाणावर मला वाटतं जवळजवळ 10 ते 15 हजार फ्लॅट्स तिथे बांधकाम व्यावसायिकांनी विकले आहेत आणि 10 ते 15 हजार फ्लॅट्समध्ये अंदाजे 50,000 ते लाख लोक नागरिक त्या ठिकाणी राहण्यासाठी आलेले आहेत. परंतु त्या ठिकाणी राहण्यास आल्यानंतर ह्या नागरिकांना ज्या आवश्यक गोष्टी पाहिजेत, मूलभूत गरजा पाहिजेत, त्या पनवेल महापालिकेमार्फत दिल्या गेले नाही. त्यामुळे तिथली जनता त्रस्त झाली आहे ह्या गंभीर समस्येमुळे. मग तिथे तिथले रस्ते असू दे, स्मशानभूमी असू दे, सेवरेज लाईन असू दे किंवा इतर गार्डन्स असू दे, प्लेग्राऊंड असू दे, ह्या कुठल्याही प्रकारच्या त्यांना त्या ठिकाणी सुविधा दिल्या जातात. आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न, अतिशय असा गंभीर असा पाणी प्रश्न त्या रहिवाशांना झालेला आहे. कारण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची त्या नागरिकांना पाण्याची सुविधा केलेली नाही आणि बोरवेलमार्फत त्यांना त्या सोसायटीमध्ये पाणी पुरवठा होतो, परंतु बोरवेलचा पातळी खाली गेल्यामुळे पाणी अतिशय केमिकलयुक्त किंवा खारा पाणी त्या ठिकाणी त्या सोसायटीतील नागरिकांना मिळत आहे. त्यामुळे अतिशय त्रस्त अशी ती तिथली जनता आहे. या सर्व प्रश्नाला धरून काँग्रेसने येत्या 28 तारखेला महामोर्चा पनवेल महापालिकेवर आयोजित केला आहे. म्हणून आपल्या माध्यमातून विनंती करतो की मोठ्या संख्येने त्या ठिकाणी ह्या नागरिकांनी उपस्थित राहावे आणि जे आपले मूलभूत प्रश्न आहेत ते प्रश्न आपण त्या ठिकाणी महापालिकेकडून मग महापालिकेचे आयुक्त किंवा सर्व अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी जाब विचारणार आहोत आणि ह्या प्रश्न कधी आमचे निकाली काढणार आहोत, या प्रकारचे त्या ठिकाणी मोर्चाचे नियोजन आमचे असणार आहे.